नमस्कार. 2024 हरतालिका व्रत कधी आहे? यंदा 2024मध्ये हरतालिका व्रत हे 5 सप्टेंबरला करायचं का 6 सप्टेंबरला, यामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. चला तर मग जाणून घेऊया हरितालिका व्रत नक्की कधी करायचं आहे आणि व्रताची तिथी पाहूयात. चला, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हरितालिका व्रत केले जाते. हे व्रत विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी व कुमारिका मुली इच्छित व योग्य जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करतात. या दिवशी माता पार्वती, भगवान शिव यांची पूजा करण्याची प्रथा आहे. यंदा भाद्रपद शुद्ध तृतीया तिथी 5 सप्टेंबरला दुपारी 12:21 सुरू होणार आहे आणि 6 सप्टेंबर रोजी दुपारी 12:01 तृतीया तिथी संपणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार 6 सप्टेंबर शुक्रवार रोजी हरितालिकेचे व्रत करावे. पूजेचा शुभ मुहूर्त 6 सप्टेंबर रोजी सकाळी 6:02 सुरू होणार आहे. ते सकाळी 8:33 हरितालिका पूजेचा मुहूर्त आहे. एकूण पूजेचा कालावधी 2 तास 30 मिनिटे असणार आहे. या वेळेतच तुम्हाला ही पूजा करायची आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.